नमस्कार मंडळी, Siddhi & Malharसोबत आज काय नवीन. आज आम्ही थेट जाऊन पोहोचलोय माऊलींच्या पालखीच्या स्वागतासाठी सासवड येथे. मस्त वारीमध्ये सामावून घेत वारीचा आनंद घेण्यासाठी आम्ही सासवड येथे पोहोचलो, अगदी सहकुटुंब. मल्हार तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी वेशभूषा करून वारीचा आनंद घेतोय. खरंच प्रत्येकाने एकदा तरी वारीत सहभागी झालं पाहिजे, अशीच आहे आपली संस्कृती आणि असा आपला छान असा महाराष्ट्र. याची देही याची डोळा, प्रत्येकाने अनुभवावा हा आनंद सोहळा, अशीच आहे आपली वारी. पाऊले चालती पंढरीची वाट, या पावलांना थोडीशी साथ देण्यासाठी, त्यांच्यामध्ये सहभागी होण्यासाठी, छान असा वारीचा आनंद लुटण्यासाठी आम्हीही जाऊन पोचलो थेट सासवड येथे. पालखीचं आगमन होणारच होतो, त्याआधी सुंदर थोडीशी सेवा आपल्याही हातून घडावी यासाठी आम्ही थोडीशी फूल नाही फुलाची पाकळी या रूपात थोडीशी सेवा केली आणि त्यामध्ये सहभागी झालो. छान असा वारीचा आनंद घेतला आणि आमचा आजचा हा दिवस सार्थकी लागला असंच आम्हाला वाटलं. खरंच ही परंपरा, ही संस्कृती जतन करून ठेवावी आणि आपण त्याचा कायम भाग होऊन राहावं अशीच आहे. प्रत्येकानं वारीमध्ये सहभागी कमीत कमी एकदा तरी सहभागी झालंच पाहिजे आणि याचा आनंद घेतलाच पाहिजे. मल्हार आणि त्याचा दादा आदू, त्यानंतर आमच्या घरातील सगळेच, असे आम्ही सगळेच जण वारीत सहभागी झालो. वारकऱ्यांसोबत चालताना त्यांच्यातलेच एक होऊन जाताना आपण अगदी एकरूप होऊन जातो. विठू नामाच्या गजरात अगदी मंगलमय वातावरण होऊन अगदी सुखद असा मनाला शांतता मिळते. खरंच वारीमध्ये सहभागी झाल्यानंतरच हा अनुभव येतो आणि वारकऱ्यांसोबत एकरूप होऊन दिंडीत सामावून जाऊन आपणही त्यांच्यातलेच एक होऊन जातो. इथे कोणीही छोटा मोठा असा होत नाही, सगळेच अगदी एक होऊन जातात. आम्ही त्यांच्यासोबत छान असं चालण्याचा आनंद घेतला. तुम्ही पाहू शकता मल्हारही किती सुंदर वारीचा आनंद घेतोय आणि ह्याच अनुभव देण्यासाठी खरं तर आम्ही आमच्या मुलांना घेऊन वारीमध्ये सहभागी झालो. आम्हीही छान फुगडीचा फेर धरला आणि त्या दिंडीत सामील झालो. छान अनुभव घेतला, छान आनंद घेतला. मल्हारलाही फुगडी घालण्याचा अजिबात मोह आवरला नाही, त्यानेही छान फुगडी घातली. तो छोटा आहे पण तो सगळे हौसेनं करतो आणि त्याचं आम्हाला कौतुक आहे. त्याच्यानंतर तिथे एक दिंडीचं आगमन झालं होतं आणि त्यांच्या आरतीमध्ये आम्ही सामील झालो. मल्हार अगदी पुढाकाराने छान पुढे गेला आणि तो छोटा छान त्याला नटलेला पाहून त्यांनी त्याला पटकन जवळ घेतला आणि छान त्याने आरती केली आणि सुंदर असा आमच्या दिवसाची सांगता झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि या सगळ्या मग छान अशा अनुभवाचा साठा पेटारा आम्ही घेऊन पुन्हा एकदा छान आनंद लुटून दिवसाची सांगता करून आम्ही घरी आलो. धन्यवाद. कसा वाटला आजचा व्हिडिओ?